सुंदर असा व्हाईट कलर आहे, व्हाईट विथ ग्रीन. श्रावणासाठी एकदम छान आणि सुटेबल पॅटर्न आहे. श्रावणासाठी आपण व्हाईट बरेच लोक प्रेफर करतात आणि व्हाईट एकदम रिच दिसतंय आणि हे कॉम्बिनेशन किती सुंदर आहे बघू शकता. चंदेरी कतान पॅटर्न आहे हा. याची किंमत आहे अकरा हजार नऊशे रुपये, ज्याच्यावरती तुम्हाला पंधरा ऑगस्ट पर्यंत पंधरा टक्के ऑफ आहे. तर किती सुंदर असा पॅटर्न आहे बघा. आणि साडीचा जो पदर आहे तो असा आहे आणि ऑल ओव्हर साडी ही अशी येणार. याच्यावरती तुम्ही ग्रीन कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकता किंवा रेड घालू शकता, मरून घालू शकता. किती सुंदर दिसते बघा. पुढचा आहे तो आहे व्हाईट विथ रेड, बघू शकता. याच्यावरती स्टार बुट्टा आहे, रेड आणि गोल्डन बुट्टे आहेत ऑल ओव्हर साडीवरती आणि याला सुद्धा पंधरा टक्के ऑफच आहे. आणि बॉर्डर जी आहे ती किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी येईल आणि साडीचा जो पदर आहे त्याच्यावरती मोर आहे. तुम्ही आता बघू शकताय, हे बघा साडीच्या पदरावरती मोर आहेत. एकदम लाईट वेट साडी आहे. आणि हा जो आहे तो पुढचा व्हाईट मध्ये, ह्याची बॉर्डर तर किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडीवरती डॉलर बुट्टा आहे, छान असं चंदेरी कतान आहे आणि पल्लू पण साडीचा किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येईल, एकदम सुंदर आहे आणि इतकं छान रिच वाटतं व्हाईट. तुम्हाला जर अजून व्हाईट कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही नक्की इंगळे साडी हाऊसला भेट द्या आणि जर ह्यातला कुठला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या नंबरवरती मेसेज करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. Thank you.